नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट योगेश बाकणे, हे दुय्यम निबंधक आघाडी क्रमांक 13 कासेवाडकर यांना काल एवढं झाकून सुद्धा त्यांची मस्ती काही गेलेली नाहीये. ज्युनियर्सला त्रास द्यायचा, महिला वकिलांना त्रास द्यायचा, कायदा पाळायचा नाही, नियम पाळायचा नाही, भ्रष्टाचाराचे पैसे मागायचे, ही यांची रोजची प्रॅक्टिस आहे. आता हे आमचे एक ज्युनियर आहेत, ॲडव्होकेट श्रेयस पारसवडे म्हणून, त्यांनी एक डॉक्युमेंट सादर केलं. त्या डॉक्युमेंटला नोटरी ॲफिडेव्हिट लावलेलं आहे. साहेबांचं असं म्हणणं आहे की नोटरी ॲफिडेव्हिट चालत नाही. कुठला कायदा आणला? हे घरी कायदा बनवतात का, का पाकिस्तानात कायदा आणतात हे? थांबा जरा, थांबा. यांचं म्हणणं आहे की सेतूचं ॲफिडेव्हिट पाहिजे. अहो, सेतूचं जर काय ॲफिडेव्हिट हवं असतं तर भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने नोटरी ॲक्ट रद्द केला असता. नोटरी ॲक्ट रद्द केलाय का? सेतू कार्यालय हे ग्रामीण भागातल्या लोकांना नोटरीपाशी पोहोचता येत नाही म्हणून करून दिलेलं आहे. ती एक फक्त सोय आहे. नोटरीचे वकील 500-1000 रुपये घेतात, म्हणून सेतू कार्यालयामध्ये 100 रुपयामध्ये ॲफिडेव्हिट होतं. ही एक सोय आहे शासनाने केलेली. पण माझ्या या ज्युनियरला सकाळपासून या व्यक्तीनी आज देखील त्रास दिलेला आहे. म्हणजे किती निर्लज्ज व्यक्ती असेल हे विचार करा तुम्ही. आता हे सगळं फेसबुक लाईव्ह वरती चालू आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री याच्यामध्ये टॅग आहेत. आता ही गोष्ट वरपर्यंत गेलीच पाहिजे. हा, बोला साहेब, आता काय म्हणणं आहे तुमचं?
जोडलं नव्हतं.
श्रेयस, काय सांगितलं यांनी?
नोटरीच चालणार नाही म्हटले.
का ते का ना मास्क हा, का नाही चालणार म्हटले?
ते महाई सेवा केंद्रातनं तुम्ही करून आणा असं.
बरं. आणि अजून काय सांगितलं?
नोटराईज चालणार नाही.
अजून काहीतरी सांगितलं ना सक्सेशनचं?
हा, एकतर सक्सेशन सर्टिफिकेट कोर्टातनं आणा, नाहीतर महाई सेवा केंद्रातनं ते करून आणा.
बघा मित्रांनो, हा व्यक्ती पहिलं डॉक्युमेंट करतो याच्या आयुष्यामधलं स्वतःच स्वतः ड्राफ्ट केलेलं. बरं, डॉक्युमेंट कोणाचं आहे माहिती का मित्रांनो? याच्या सख्या आत्याचं डॉक्युमेंट आहे. तर विचार करा तुम्ही की अरे, जर का एका वकिलाला स्वतःच्या नातेवाईकाचं डॉक्युमेंट करता येत नसेल तर तो बाकी आशिरांची काय डॉक्युमेंट करणार? आणि असे गेंड्याच्या कातडीचे जर का अधिकारी सरकारने इथं बसवले असतील तर या अधिकाऱ्यांचं करायचं काय? काल 3 तास मी इथं उपोषणाला बसलो होतो, तरी सुद्धा या निर्लज्ज माणसाला शरम नाहीये. ज्युनियर्सला कसा त्रास देतोय बघा. आज कमीत कमी 10 महिला वकिलांचे फोन आले मला, सर बरं झालं काल तुम्ही बोलला म्हणून. आणि आता हातदस्तावरती काहीतरी लिहून दस्त करून देणार.
दस्त नाकारायची तर हिंमत नाही यांच्यामध्ये. हिंगाणे साहेब, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. अशा अधिकाऱ्यांना पहिलं घरी पाठवा, नाही तर तुमच्या विभागाची आणि इनडायरेक्टली महाराष्ट्र शासनाची प्रतिमा तुम्ही सगळे मलिन करत आहात. आता या अधिकाऱ्यांनी इथून पुढे जर का कोणाचा दस्त नाकारला, अडवणूक केली तर याला मी काळं फासल्याशिवाय राहणार नाही. हे माझं आव्हान आहे तुम्हाला मित्रांनो. आणि ज्या दिवशी लोकसंघर्षाच्या नावाखाली मी तुम्हाला बोलवीन याला काळं फासायला, तुम्ही सगळ्यांनी जमायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र. करा डॉक्युमेंट.